राम राम मंडळी, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान अगदी टप्प्याच्या अंतरावर आलंय असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. त्यामुळे कार्यक्रम बी अगदी टप्प्यातच होणार असं पण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, येत्या दोन मेला कोरेगावचं पारंपरिक हिंदकेसरी मैदान सज्ज झालेलं आहे आणि त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर बैलं असतील, दिग्गज असतील, ती सुद्धा सज्ज झाली त्या ती बी एकदम टॉपच्या पायऱ्यामध्ये. मित्रांनो, मग तुमचा सगळ्यांचा प्रश्न हाच असतो नेहमी की मग खेळ पायऱ्याचा काय सांगतो? हो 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 अहो खेळ पायऱ्याचा सांगण्यासाठीच हा अट्टहास. पण पहिलं काय होतं की जे ते मैदानाच्या आधी नाही पैरे कळायचं आपल्याला, पण आता पैरं कळणं म्हणजे प्रत्येक जण आपलं पैरं गुपित ठेवतोय. पण जवळपास दोन तीन पैरं निश्चित झाले ते त्यासाठीच आपण हे सांगण्यासाठी हा प्रयत्न करतोय. म्हणजे काय होतं की जवळपास प पहिले पाच सहा दिवस आधीच पैरे उलगडायचे की हा पायरा ह्याच्यावर असणार आहे, तो बैल ह्या माताबर बैलावर पळणार आहे. पण आता बऱ्याच लोक काय करतात की मैदानात दाखल होसपर्यंत पैरच आपले उलगडून देत नाहीत. तरी पण आपल्याला दोन तीन पैरे जे संभावित म्हणू शकत नाही, जवळपास हे निश्चित पैरे आहेत असं म्हणलं तरी बी अवघड ठरणार नाही. ज्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा शिरसोडीकरांची रायफल जी धडाडणार आहे त्यांचा आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur यांचे जवळपास पैरे निश्चित झालेत असं म्हणलं तरी बी अवघड ठरणार नाही. मित्रांनो, सगळ्यात बोलूया आपण शिरसोडीकरांच्या रायफल बद्दल. शिरसोडीकरांची रायफल मागच्या वर्षापासून आपण बघतोय की ज्या मैदानात जाते आणि ज्या मैदानात धडाडते ना त्या मैदानामध्ये गुलाल घेऊनच येते, यात काय वाद नाही. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल वडकीचं हिंदकेसरी पारंपरिक मैदानामध्ये mathur संगती धावून शिरसोडीच्या रायफलनं धमाल केली होती, कमाल केली होती आणि हिंदकेसरी गुलाल स्वतःच्या नावावर करून घेतला होता. ही शिरसोडीची रायफल कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा सज्ज झाली आणि ती बी एकदम टॉप पायऱ्यामध्ये. हो, पायरा एकदम टॉपच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. छत्रपती संभाजीनगरकरांचा आणि पांगरीकरांचा रुद्रा म्हणजे मागच्या सात आठ मैदानापासून लगातार गुलालात आहे. जिंतीच्या मैदानामध्ये नुकत्याच झालेल्यामध्ये पण गुलालात होता आणि चांगल्या पद्धतीने त्यांना पळ दाखवत त्यांनी गट सेमी आणि फायनल सुद्धा त्यांनी गुलाल घेतला होता. असा रुद्रा, पांगरीकरांचा रुद्रा आपल्याला दिसणार आहे शिरसवडीकरांच्या रायफलसोबत. लगा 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 मग काय नाथ खुळा होणार आहे, नाथ खुळा होणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण बी तसंच आहे, आजच्या तारखेला रुद्राचा पळ जसा तळ जो सुटतो तसाच शेवटपर्यंत असतो. त्यामुळे नक्कीच रुद्राचा आणि रायफलचा जर जम बसला तर यावेळचा कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा गुलाल त्यांचा हटणार नाही असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं शिरसोडीची रायफल आणि रुद्रा कसा पायरा आहे कमेंट करून नक्की सांगा, कारण आजच्या घडीला म्हणजे टॉपचीच बैल आहे ती दोन्ही बी असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, त्यानंतर जो पायऱ्याचा अंदाज जवळपास निश्चित होत आला तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur. सगळेजण म्हणत होते bakasur आपल्याला mathur दिसेल, bakasur आपल्याला गोटचा sarja दिसेल, काय जण म्हणत होते bakasur आपल्याला चिमण्या दिसेल. पण हे सगळ्या चर्चेमधून शेवटी एक निष्पन्न हीच गोष्ट झाली की आपल्या सगळ्यांची लाडकी आणि आवडती जोडीच आपल्याला या मैदानामध्ये दिसणार आहे, जी म्हणजे आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात दिसली होती ती म्हणजे गोटचा sarja आणि bakasur हाच पायरा जवळपास या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी आपल्याला शंभर आणि एक टक्के दिसेल असं जवळपास निश्चित झालं असं म्हटलं जाते. म्हणजे नक्कीच जर हाच पायरा निश्चित झाला असला तर मग काय तरी पण नाथखुळा वाद होणार काय वाद नाही, कारण ह्या जोडीचा पळ आपल्याला माहिती आहे. आपल्याला पुसेगावचं हिंदकेसरी मैदान सुद्धा आठवत असेल, कडनं गाडीला सुद्धा गाडीचा पळ काय जबराट होता, म्हणजे तेवढ्याच ताकदीनं आता पुन्हा एकदा गोटचा sarja सुद्धा सज्ज झाला आहे तीन फेऱ्याच्या शर्यतीसाठी आणि लवकरच तो कोरेगाव सुद्धा दाखल होतोय असं म्हटलं जाते. म्हणजे दोन तारखेला मैदान आहे पण त्याच्या आधीच तो कोरेगाव दाखल होतोय. म्हणजे नक्कीच bakasur आणि sarja हा जर जोड एकदम फायनली फिक्स झाला झालाय म्हटलं तर मग काय धुमाकूळ उडणार यात पण काय वाटणार. त्यासोबत अजूनही काही पैरे आहेत ते जवळपास असे उन्नीस बीस उन्नीस बीस फरकानं चालू आहेत, ज्यामध्ये आपल्याला सगळ्यांचा लाडका पंचम हिंदकेसरी sarja आपल्याला पिस्टन बावीस अकरा सोबत दिसू शकतो असं कुठेतरी कुणूक लागायला लागली, पण अजून कन्फर्म होईना झाले. पण sarja आणि पिस्टन बावीस अकरा हा एक पायरा, आणि जर बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह जर bakasur सोबत नाही तर मग कोणासोबत असणार आहे? तर अशी कुठं तर चर्चा चालली की चिमण्या लगातार दहा बारा मैदानापासून कळंबीचा चिमण्या लगातार गुलालात असा चिमण्या आपल्याला mathur संगती दिसू शकतो अशीही कुठेतरी चर्चा व्हायला लागली. म्हणजे mathur आणि चिमण्यासुद्धा आपल्याला या मैदानामध्ये एकत्र दिसू शकतात असा एक अंदाज आहे. म्हणजे फिक्समध्ये शिरसोडीकरांची रायफल आणि पांगरीकरांचा रुद्रा तर आहेच आहे, bakasur आणि गोडचा sarja आहेच आहे, आणि मथुरभर चिमण्या आपल्याला बघायला मिळू शकतो आणि सर्जासोबत पिस्टन बावीस अकरा किंवा मग ऑप्शनलला साई पण पडू शकतो, कारण मागच्या मैदानात पण बघितलं आपण साई आणि sarja भावाभावाची जोडी जबरदस्त पळ दाखवला होता. त्यामुळे बघूया मैदान ती पहिले तर त्या दिवशीच उलगडतील किंवा आधी उलगडली तर आपण व्हिडिओ करूयाच करूया. पण कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानातली आतुरता तुम्हाला किती लागली ते कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमच्यापर्यंत कुठले पैरे कळाले असेल तर ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.